नमस्कार, मी Shubhangi Tambe तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत khandvi. काही ठिकाणी त्याला सुरळीची वडे देखील म्हटलं जातं. खायला अतिशय सॉफ्ट आणि खूपच चविष्ट अशी ही khandvi सोप्या पद्धतीने कशी करायची ते आपण आज पाहणार आहोत. आणि त्यावर आणखीन खोबरं किसलेलं असेल आणि कोथिंबीर असेल तर त्यामुळे ह्या सुरणवडीची तर चव आणखीनच लाजवाब लागते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण इथे एक प्रमाण घेणार आहोत. तर इथे मी जी वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ, त्याच वाटीने आता आपल्याला इथे दही घ्यायचं आहे. ज्या प्रमाणात आपण बेसन पीठ घेतलं आहे त्याच प्रमाणात तितकंच आपल्याला दही घ्यायचं आहे. तर आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. एक वाटी बेसन, एक वाटी दही. अशा पद्धतीने योग्य प्रमाणात केलं तर तुमची suranvadi किंवा khandvi कधीच फसणार नाही. आता आपण ह्याच्यामध्ये आल्याचा तुकडा, त्याचबरोबर दोन बारीक मिरच्या घेतल्या आहे आणि चवीनुसार आपण इथे मीठ घातलं आहे. थोडीशी याच्यामध्ये साखर घातली आहे आणि थोडीशी हळद. साखर आणि दही ह्याच्यामुळे थोडंसं आंबट गोडसरपणा येतो आणि त्याची चव पण खूप छान लागते. आता हे आपण एका मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे, त्यामुळे मिरची आलं ह्याच्यामध्ये वाटलं गेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने ते फेटलं गेलं आहे. आता त्यामध्ये आपण ज्या वाटीने दही बेसन पीठ घेतलं आहे त्याच वाटीने आपण इथे दोन वाटी पाणी आणखीन घालणार आहोत आणि हे पुन्हा एकदा चांगलं फेटून घ्यायचं आहे. कोणतीही रेसिपी बनवताना प्रमाण जर योग्य पद्धतीने घेतलं असेल तर आपला पदार्थ कधीच फेल जात नाही. तर या ठिकाणी आता हे आपण सगळं गाळून घेणार आहोत चाळणीने, जेणेकरून त्यामधील आल्याचा तुकडा किंवा हिरवी मिरचीचे जे काही कण असतील तर ते एका साईडला निघतील. त्यासाठी आपण आता हे चाळणीने गाळून घेतलेलं आहे आणि हे चांगलं आता आपलं फेटलेलं मिश्रण खाली आहे राहिलेलं. आता हे कढई मी अशीच गॅसवर ठेवणार आहे आणि मंद आचेवर हे चांगलं फेटत राहायचं आहे. जो जवळजवळ मला इथे पंधरा ते वीस मिनटं लागली आहे. तर पंधरा ते वीस मिनटं अशा पद्धतीने एकसारखं असं आपल्याला हलवत राहायचं आहे. हलवत राहिल्याने त्याच्यामध्ये गठुळ्या होणार नाहीत. तर हे पहा, थोड्या वेळाने हे तापल्याच्या नंतर अशा पद्धतीने मिश्रण घट्ट घट्ट होत जाईल. वीस ते पंचवीस मिनटं साधारण याला लागतातच. गॅस अतिशय मोठा पण नाही करायचा, आपल्याला मंद आचेवरच आपल्याला हे अशा पद्धतीने फेटत राहायचं आहे. तर ही पहा, इथे आपल्याला आता थोडं आणखीन घट्ट झालेलं आहे आणि आपण आता चेक करून बघूया.
की आपलं आता khandvi बनवण्यासाठी आपलं पीठ तयार आहे की नाही. तर त्यासाठी थोडंसं ह्यामधलं मिश्रण आपण ताटलीत घेऊन बघूया. तर आपल्याला हे घेण्याच्या अगोदर इथे मी ताटल्यांचा वापर करत आहे. ताटल्यांच्या मागच्या साईडला अशा पद्धतीने सगळीकडे तेल लावून पसरून घ्यायचं आहे. यामधील थोडंसं मिश्रण आपण ताटामध्ये घेऊन बघूया की आपलं वडी तयार होण्यासाठी हे मिश्रण तयार आहे की नाही. हे पहा, थोडंसं मिश्रण ताटामध्ये घेऊन इथं मी आता पाहत आहे तर हे आपलं इथे वडीत आपण छानपैकी अशा पद्धतीने वळू शकतो. तर आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे, मिश्रण आपलं इथे तयार झाले. तर आता आपण हे थोडंसं प्रमाणात ताटामध्ये घेऊन आपल्याला हे पूर्ण ताटभर पसरट असे आपल्याला पीठ पसरून घ्यायचं आहे. आणि राहिलेलं कढईतलं मिश्रण आपण ते झाकून ठेवणार आहोत, कारण ते थंड होऊन द्यायचं नाही आहे. आणि मी आता गॅस बंद केलेला आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण ताटलीमध्ये हे आपल्याला असं मिश्रण पसरून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी उन्हातल्याचा देखील वापर केला आहे. अशा पद्धतीने ते आपल्याला असं पसरट असं गार होईच्या आधीच आपल्याला हे पूर्ण ताटावर असं पसरून घ्यायचं आहे. किंवा हे तुम्ही वटा स्वच्छ धुवून त्यावर सुद्धा जास्त प्रमाणामध्ये असं पसरू शकता. या ठिकाणी मला इथे तीन ताटं लागली आहेत. तर आता हे दुसऱ्या ताटावर सुद्धा देखील असंच पद्धतीने आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. आणि चार ते पाच मिनिटांनंतर हे मिश्रण थंड झाल्याच्या नंतर चाकूच्या साहाय्याने त्याला अशा पद्धतीने थोड्या थोड्या अंतर आपल्याला असे कट मारायचे आहे. म्हणजे आपल्याला आता वडी वळून घ्यायची आहे, त्यासाठी आपल्याला हे कट मारायचे आहे. तर आता त्यावर आपण इथे किसलेलं खोबरं सगळीकडून आपण पसरून घेऊयात आणि खोबऱ्यावर थोडंसं कोथिंबीरसुद्धा सगळीकडे आपण पसरून घेणार आहोत. वडी वळायच्या आधी जर खोबरं आणि कोथिंबीर आतल्या साईडने जर अशी पांगून टाकली तर ती खाताना त्याची चव खूपच छान लागते. आता आपण जेथे कट मारले आहे तशा पद्धतीने आपल्याला आता ही वडी वळून घ्यायची आहे. कट केलं म्हणजे वडीचे आकार एकसारखे येतात आणि अशा पद्धतीने आपल्याला छोट्या छोट्या आकाराचे आपल्याला इथे वडी वळता येतात. हे पहा, आपली इथे आता वडी वळून झाली आहे. अशा पद्धतीने सगळे आपण आता वड्या वळून घेऊयात.
हे पहा, आपले वडे वळून झालेले आहे. आता आपल्याला ह्यावर द्यायचा आहे तडका. तर तडक्यासाठी इथे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं त्याच्यामध्ये घालूया मोहरी आणि कढीपत्ता आणि पांढरे तीळसुद्धा मी इथे घेतलेले आहेत. आणि इथे गॅस आपण बंद करून देणार आहोत. आणि हा तडका चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्या सुरणवडीच्या वरती असं थोडं थोडंसं आपल्याला त्यावर सोडायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळं वड्यांवर आपल्याला हे सोडून घेऊयात. आता तडका दिल्याच्या नंतर आपण ह्याच्यावर घालणार आहोत किसलेलं खोबरं. खोबरं आणि कोथिंबीर आपल्याला ह्याच्यावरतून सगळ्या बाजूने पसरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली इथे खाण्यासाठी khandvi अर्थात suranvadi इथे आपली तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ पाहून कसा वाटला? तर तुम्ही पण अशा पद्धतीने khandvi घरी नक्कीच करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच काही व्हिडिओंसोबत. तोपर्यंत धन्यवाद.